नमस्कार सर्वांना, जय भीम. कशा आहात? आज चार पाच दिवसानंतर मी लाईव्ह आली. काय म्हटलं मग आपण ASHAची माहितीविषयी सांगा आणि लोक कोणी कोणी येते लाईव्हला आणि मग कमेंट करते. कोणी कोणी म्हणजे ते लाईव्हचा नियमच आहे म्हणते का सगळेजण येतात. जे आपले सबस्क्रायबर असते तर ते कमी आणि बाकीचे इतर लोकच असतात त्याच्यामध्ये. आणि मग त्यांना आपण आपल्या चॅनलवर कोणती माहिती दाखवतो काय आहे काही माहीत नाही राहत पहिल्यांदा. ते येऊन काही कमेंट करतात त्याच्यामध्ये. तर मग आपण कसं थोडंसं इमोशनल लोक आहे तर आपल्याला वाईट वाटते त्या कमेंटबद्दल. म्हणून दोन तीन दिवस मी आलीच नाही, लाईव्हच नाही आली. काही कमेंट करतात लोक. चांगलं कमेंट केलं तर आपल्याला पण माहिती देण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि असं वाटते की नाही बा आपण चांगले व्हिडिओ बनवले पाहिजे आणि लोकांसमोर ते प्रेझेंट केले पाहिजे असं आपल्याला वाटते. तर मग ते बरं आपली थोडीशी छोटीशी रील टाकायची आणि पाहत असेल पहा आणि नाही पाहत असेल तर नका पाहू. असं मग ते रीलचं होते, तुम्हाला माहीतच आहे. झाले का जेवण मंडळी सर्वांची? या लवकर लवकर बोलूया आपण दोन तीन गोष्टी. तसं आज मला थोडं असं अस्वस्थ वाटत आहे म्हणून म्हटलं तुमच्यासोबत गप्पा मारावं थोड्याशा, थोडंसं अस्वस्थता पण निघून जाईल, डिप्रेशन. डोकं दुखत आहे आज. थोडं जास्त काम असलं आणि घरचं टेन्शन असलं की थोडं डोकं आणि हे दुखतेच. आपण माहिती आहे काय, आपण ज्याच्यासाठी दिवस रात्र एक करून काम करतो, ज्या म्हणजे ते लेकरं असो का ते आपले कोणी सगळे संबंधी असो किंवा मग आणखी आपण ज्यांचं चांगलं पाहतो ना तर ते आपलं कधीच म्हणजे आपलं त्यांना असं वाटतं की हे लोक जे आपलं वारंवार आपल्याला टोकते, वारंवार आपल्याला विचारते, तर हिला काय करायला लागते, याला काय करायला लागते, असे ते आणि आपला राग करायला लागते. तर राग करायला लागते पण ते त्यांना एवढं समजत नाही की जे आप म्हणजे कोणी व्यक्ती कोणताही व्यक्ती असो ते तिला असं वाटते की ह्या मुलाचं भविष्य सुधारलं पाहिजे, या मुलीचं भविष्य सुधारलं पाहिजे किंवा दुसऱ्यामध्ये ते त्याचं चांगलं झालं पाहिजे अशा अनुषंगाने. आता ठराविक काही काही लोकं असतात की.
लोकांचं वाईट चिंततात, लोकांचं चांगलं नाही झालं पाहिजे आणि कोणाचं चांगलं जर झालं तर खूप त्यांना असं वेगळं वाटते, वेगळं फील होते आणि ते चांगले वागत नाही असे. पण आपलं कसं आहे, आपण आता माझ्या घराजवळचीच गोष्ट सांगते मी. आता मी जिथे किरायानं राहते की नाही, तर माझ्या आजूबाजूला बारावी आणि first year, second year, final अशी मुलं माझ्या इथे, म्हणजे माझ्या रूमच्या साईडला आठ हो आठ नऊ मुलं आहेत ते. तर एवढे म्हणजे एवढे प्रेमळ आणि एवढे चांगले, जर आपण त्याच्यासोबत कसं वागतो हे त्याच्यावर डिपेंड करते बरं. आपण त्यांच्याशी कसं वागतो आणि मग त्यांचा प्रतिसाद आपल्याबद्दल काय असते हेही तितकंच महत्त्वाचं. आजवर म्हणजे आपण ह्याच ठिकाणी जर दुसरे लेडीज असती किंवा आणखी दुसरं कोणी असतं, फॅमिली असती, तर इथं पटलं नसतं. आणि ते कसे मुलं आपण थोडंसं काही म्हटलं तर हो काकू करून घेतो, म्हणजे एवढे चांगली मुलं आहे, चांगल्या घरची मुलं आहे ते आणि खूप असे म्हणजे व्यवस्थित राहते. आणि ग खरंच महत्त्वाचं आहे हे की जे आपण लेकरावर संस्कार टाकतो तर ते लहानपणापासूनच रुजवले गेले पाहिजे. आणि याच्यामध्ये आई आणि वडील दोन दोघांचा पण तेवढाच वाटा असला पाहिजे की आपले मुलं चांगले घडले पाहिजे आणि त्या मुलासाठी आपण चांगल्या काहीतरी गोष्टी अशा केल्या. घरात घरात किरकिर, भांडणं असं वगैरे काही केलं नाही पाहिजे. त्याच्यामुळं जो लेकरावर परिणाम होते. आणि तेवढंच महत्त्वाचं सामाजिक जे कवच असते, समाज, तर तेही तेवढंच महत्त्वाचं ठरते. जर आजूबाजूचे लोकं जे असतात ते थोडेसे वाईट याचे असला असले तर तो पण त्याचा पण विपरीत परिणाम त्या मुलावर होतो. आणि घरचं वातावरण जर खराब असलं, आईवडिलाची सततची किटकिट असली आणि सततचे भांडणं असले तर तो पण लेकरावर त्याचा पण परिणाम होते. आणि ते म्हणजे समोर मग थोडंसं ते लेकरू मोठं झालं, समजा सोळा सतरा अठरा वर्षाचं झालं, तर तेव्हा ते आईवडिलांच्या हातात राहत नाही आणि हातातून ते कधी निष्ट निसटते आणि आईवडिलांना कधी डोकं फोडायची पाळी येते तर काही सांगता येत नाही. मुलींचं मुलींची गोष्ट वेगळी आहे, पण मुलांसाठी तर हे आईवडिलांनी खूपच असं काळजीपूर्वक मुलांवर लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून जे मुलं आहे, समोरची भीड पिढी जी आहे, तर ते मुलं आणि मुली यांच्यावरच अवलंबून असते. आणि आज आपण ज्यांना त्यांना जे संस्कार देऊ तर ते संस्कार ते त्यांनी आत्मसात केले पाहिजे. आणि ते जेव्हा समाजात वागतात तर तेव्हा ही व्यक्ती कशी आहे त्याच्यावरच ते डिपेंड असते. असं आज म्हणा तुम्ही का ताई आज अशा म्हणजे एकदम इमोशनल वगैरे वगैरे अशा काहून बोलून राहिल्या, तर हे खरीच गोष्ट आहे. हे मुलावर खूप जास्त असा याचा परिणाम होतो घरातल्या भांडणाने. आणि हे आणि माझं तर म्हणणं असं आहे की जेव्हा लग्न करते कोणतीही मुलगी असो, जर तिचं अरेंज मॅरेज होत असेल, आता तसं राहिलं नाही, जुने खूप वाईट विचाराचे लोक होते. काही काही लोकांना तर अक्षरशः पैसे घेऊन घेऊन लग्न केले. म्हणजे मधातले जे लोक असायचे ना, तर ते लग्न त्या पोराचं जर लग्न जमत नसेल किंवा त्या पोरीचं जर लग्न जमत नसेल, तर त्यांनी ते मधातल्या लोकांनी पैसे खाल्ले आणि ते सोयरिका जुळवल्या. आणि ते जे लोक जे कपल आहे, तर त्यांना अजूनही त्या परिस्थितीशी सामना करावा लागते आणि त्या फेसमधून जावं लागते, कारण की त्या दोघांचे विचार पण जुळत नाही आणि त्यांचे जे प्रॉब्लेम निर्माण होते ते म्हणजे ते खूप काही असे म्हणजे प्रश्न निर्माण होतात त्याच्यात हे पैशाच्या बाऱ्यात. आणि जेव्हा त्या लेडीजला किंवा त्या माणसाला समजते की नाही हे पैसे देऊन असे लग्न झालं आहे, आणि मग तो खूप त्रास होते त्या गोष्टीचा. असं म्हणून हे मला आज आज असं वाटलं मला सांगावं म्हणून, कारण मुलावर खूप जास्त या गोष्टीचा परिणाम होते. आज मी कोणतीच अशी म्हणजे ASHA संबंधित माहिती वगैरे वगैरे असं काही द्यायला इमर्जन्सी असं काही आली नाही. माहिती खूप आहे. आता दिल्लीला मोर्चा वगैरे पण राहणार आहे. पण काही काही वेळा कसं आपण आपण समाजासाठी जे करतो आणि आपल्या घरावर आपलं दुर्लक्ष होते. मी असो कोणी असो, जो समाजासाठी कार्य करते ना, त्याच्या तर घरी हमखास दुर्लक्ष होते, मुलाबाळावर बिलकुल दुर्लक्ष होते. आणि तिथले त्याचे समजा त्याच्या घरी इतर लोक जर त्याच्यावर लक्ष ठेवणारे असले मुलाबाळा मुलांवर, तर तिथची गोष्ट वेगळी. म्हणजे ती स्त्री किंवा तो पुरुष चांगल्या रीतीने तो समाजात काम करू शकतो आणि रोजीरोटी तो कमावू शकतो. पण घरात समजा तीच बाई घरात पाहते आणि तीच बाहेर पाहते सगळं, तर त्या घर त्या घरी कसं हे करायचं ते काही समजत नाही. मग तिथं त्या याला एकच तोड आहे की ते जे अपत्य आहे त्यांचं, जे मुलगा मुलगी असेल, तर ते थोडं माइंडनं चांगलं पाहिजे, नाहीतर अख्खं लाईफ खराब असं आहे ते. तर माझीच बडबड झाली आता. तुम्ही सांगा कुठून आहात, काय आहात, कमेंट करा. असं आहे मग ते.
बेकार गोष्ट आहे. लेकराले संस्कार हे लहानपणापासूनच पाहिजे, नाही तर माहीत नाही काय. आज एक विषय आणखी महत्त्वाचा सांगत सांगावं वाटते मला लेकराबाबतच, की लेकराला संस्कार का का महत्त्वाचे आहे. तर तुम्ही I I T बाबा ऐकला का? जो कुंभमेळ कुंभमेळा प्रयागराजला भर भरला होता, तर त्याची जी हिस्ट्री आहे, त्याची जी स्टोरी आहे, तर त्या स्टोरीमध्ये त्यांनी एक म्हटलं की माझे आईवडील सतत भांडायचे आणि माझे बाबा माझ्या आईला नेहमी मारायचे आणि त्या मारापिटीमधून जे निष्पन्न व्हायचं म्हणजे मी एका खोलीमध्ये राहायचो आणि आईबाबाचे एवढे जोरजोराचे भांडणं पाहून मला असं वाटायचं की बाबाला काय करावं आणि काय नाही. आणि त्या आईवडिलांचं दुर्लक्ष झालेलं आणि त्या त्याच्यावर दुर्लक्ष झालं आणि त्याला जे प्रेम मिळायचं होतं लहानपणी, तर ते मिळालं नसल्यामुळं त्यानं डायरेक्ट आईवडिलांचं पण प्रेम मिळालं नाही. मग त्यानं प्रेम केलं प्रेम केलं एका मुलीवर, इंजिनिअरिंगला असताना त्यानं प्रेम केल्यावर त्या मुलीनंसुद्धा त्याला धोका दिला. तेव्हा त्याला वाटलं की ह्या जगात कोणीच कोणाचं नाही आणि सगळी मोहमाया आहे. त्याच्यामुळं त्यांनी काय दीक्षा घेतली म्हणते, हिंदू धर्माची घेतली दीक्षा आणि त्या त्याच्यामध्ये ते बाबा बनले, I I T बाबा, तुम्ही ओळखतच असाल. तर अशी त्यांची ती हिस्ट्री आहे. म्हणूनच म्हणत आहे की मुलांवर जेव्हा आपण घरात असलो तेव्हा आणि पागल व्यक्तीशी तर लग्न करूच नका. म्हणजे पागल व्यक्ती म्हण म्हणण्याचा उद्देश असा की जे तुमच्या विचाराला पटत नाही. मला तर असं वाटतं जेव्हा लग्न जुळवतो तेव्हा आपण एकमेकाचे विचार जाणले पाहिजे. म्हणजेच सहा महिने किंवा एक वर्ष तरी निदान बोलणं आणि त्यांचा स्वभाव, त्यांचं सराउंडिंग असं हे बघितलं पाहिजे. त्यांच्या घरच्या घरच्याचं तर मॅटर करत नाही, पण ती जे आयुष्यभर दोन कपल राहतात, मुलगा आणि मुलगीसोबत जे राहतात ना, त्यांनी एकमेकाशी बोलणं आणि त्यांचे विचार कसे आहे, जुळतात नाही जुळत, सुरुवातीला स्टार्टिंगलाच बघायचं की नाही जुळते की नाही जुळत. आणि त्याच्यामुळे जे मी का बघा म्हणत आहे हे, कारण की जे तुमच्या विचाराचा आणि तुमचे जो भांडणं असते घरातले किरकिर आणि वास्तविक पाहता ते मुलं होणारच आहे आणि मुलं झाल्यावर तो तुमच्या भांडणाचा प्रभाव त्या मुलावर पडणारच आहे. तर हेच आज सांगायचं होतं मला. I I T बाबानं असं हिस्ट्री आहे I I T बाबाची. त्याच्या मनावर लहानपणीच एवढं म्हणजे प्रेशर पडलं त्या गोष्टीचं, आईवडिलांनी जे प्रेम दिलं नाही त्याला त्या गोष्टीचं, आणि तो I I T बाबा बनला बिचारा.
आणि आता त्याला एवढी नफरत आहे घरच्या लोकांशी, म्हणजे घरचेच म्हणजे आई, वडील, बहीण या लोकांना तो भेटायलासुद्धा हे नाही करत. म्हणजे त्याला त्या त्याचं म्हणणं असं होतं की माझ्या बहिणीनंसुद्धा मला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवण्यासाठी प्रवृत्त केलं होतं आईवडिलांना, असं त्याचं म्हणणं होतं. तर कसं आहे, एक वेळा माणसाला जो काय म्हणते धोका बसला म्हणजे तर त्यात तो डिप्रेशनमध्येच जाणार ना, कारण त्याच्या आईवडिलांसुद्धा त्याने किरकिर लहानपणापासून बघितली होती आणि नंतर त्याच्या मुली त्या मुलीनंसुद्धा त्याला धोका दिला होता. तर तो त्याच्या मनावर तो विपरीत परिणाम झाला. आणि हे सुरुवात कुठून होते, जेव्हा आपण म्हणजे दोघंजणं एकमेकाच्या लग्नबंधनात अडकतात तेव्हापासून ही सुरुवात होते. आणि तेव्हा जर सुरुवात व्यवस्थित झाली, दोघं व्यवस्थित असले पती पत्नी, तर त्यांची मुलंसुद्धा ते चांगलेच होतात. एवढंच मला आज या लाईव्हच्या माध्यमातून सांगायचं होतं. आज कोणी कमेंट नाही केली, नाही तर रोज जसं म्हणजे कमेंट करतातच. हाय, पन्नास लोक आले होते आपल्या लाईव्हला, भराभर भराभर चालले गेले सगळे. मी जे सांगतो ते बोर होते का, नाही तर मग त्याला बरं असं मच्छर बघा मच्छर असं मारा लागतं ते मच्छर. आज मी आशाची वगैरे माहिती सांगणार नाही आहे आज. आज म्हणजे माझं थोडंसं मूड मूड ऑफ आहे माझा, त्याच्यामुळे मी आज सांगणार नाही आहे. मच्छरच मारून घ्या, मच्छर मारला. चला मग bye bye, tata, good night.